मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत मणक्याच्या आजारामध्ये ज्ञानेश्वरीतील दहाव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या आणि त्या पाच ओव्याचा पाठ केल्यानंतर आपले मणक्याचे आजार दूर होऊ शकतात. ज्ञानेश्वरी ही मंत्राची महाराणी आहे. माऊली ज्ञानोबारायांनी सातशे वर्षापूर्वी वेदातलं तत्त्वज्ञान मराठी भाषेमध्ये, प्राकृत भाषेमध्ये आपल्यासाठी ते ज्ञानेश्वरीच्या रूपाने जगाच्या समोर आणलेलं आहे. भगवान गोपालकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली गीता आणि त्या गीतेवरची पहिली मराठी टीका म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. भगवान श्री ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शोध देखील सांगितलेले आहे, जे आज विज्ञान म्हणतं की आम्ही शोध लावले, पण सातशे वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी ते शोध आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेले आहेत. तर आज आपण एका विशिष्ट विषयावरती चर्चा करणार आहोत. दहाव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या, त्या पाच ओव्या म्हटल्यानंतर मणक्याचे आजार बरे होऊ शकतात, पण त्या म्हणत असताना एका विशिष्ट पद्धतीने गायल्या पाहिजेत, म्हटल्या पाहिजेत. त्या कशा म्हणायच्या, त्या कोणत्या ओव्या आहेत, शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये तुम्ही राहा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायला विसरू नका. तर चला बघूया त्या पाच ओव्या. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसारतमसूर्या अपरिमित परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणि निधाना सज्जन वनचंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो स्वभाव भजन भाजना भवे भकुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. ह्या ज्ञानेश्वरीमधल्या दहाव्या अध्यायातील पाच ओव्या आहेत. याचा पाठ आपण रोज केला पाहिजे. त्या कशा पाठ कराव्यात?
तर रोज कमीत कमी दहा बारा वेळेला आपण त्या म्हणाव्यात. किती दिवस म्हणाव्यात? तर जोपर्यंत आपला आजार बरा होत नाही तोपर्यंत. मग तुम्ही एक महिना म्हणू शकता किंवा सतत जरी म्हटलं तरी त्याचा काही तोटा नाही, उलट फायदाच आहे. कारण ज्ञानेश्वरीतील अक्षर हे अक्षर नाहीत, तर प्रत्यक्ष वेदातील मंत्र आहेत. आणि रोज जर आपल्या मुखातून हे वेदातील मंत्र बाहेर पडत असतील तर ती चांगलीच गोष्ट आहे. मित्रांनो, हा जो उपाय आहे सवितानंद यांच्या स्तोत्र मंत्राचे विज्ञान या पुस्तकामध्ये हा उपाय सांगितलेला आहे. त्यांनी त्या पुस्तकामध्ये अनेक स्तोत्र आणि मंत्राचे उपाय सांगितलेले आहेत. पैकी ज्ञानेश्वरीमधील दहाव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्याचा हा उपाय स्वामी सवितानंद यांच्या पुस्तकामध्ये आपल्याला आढळतो. जर तुम्हाला हवा असेल तर ते पुस्तक पण तुम्ही वाचू शकता. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.